नमस्कार, मी abamalkar. आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त जवळ येतो आणि जसजसा हा मुहूर्त जवळ येत जाईल तसतसे विघ्नसंतोषी राक्षस मोठ्या प्रमाणात कार्यरत होणार आहेत. अगदी सतयुगात देखील असे राक्षस होते आणि आता कलियुगात देखील अशा राक्षसांची कमी नाही. आणि हे राक्षस या मंगल कार्यात विघ्न आणण्याचा प्रयत्न करत राहणार, काही ना काहीतरी बोलत राहणार, लोकशाहीची आयुध वापरून या मंगल कार्यात विघ्न आणण्याचा प्रयत्न करणार. रामायण काळात म्हणजे सतयुगातही आपण बघितलं की ज्या वेळेस ऋषीमुनी यज्ञ करायचे त्यावेळेस हे राक्षस आकाशातून यायचे आणि त्यांच्या यज्ञामध्ये मांसाचे तुकडे टाकायचे आणि त्यांचा यज्ञ उधळून लावायचा. त्यामुळे या ऋषीमुनींनी करुणा भाकली आणि त्यांची सुटका करण्यासाठी किंवा धर्मरक्षणासाठी प्रभू श्री रामाने जन्म घेतला. मंडळी, आताच्या कलियुगात देखील असे राक्षस आता कार्यरत व्हायला लागलेले आहेत आणि ते थेट रामांवर आरोप करायला लागलेले आहेत की प्रभू श्री राम हे मांसाहारी होते. मंडळी, आता तो सतयुगातला प्रसंग आठवा. ते राक्षस आकाशमार्गे येऊन यज्ञात मांसाचे तुकडे टाकायचे. युग पुढे गेलेला आहे आणि आता तर कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये हे राक्षस खुद्द प्रभू श्री रामांना ते मांसाहारी होते असं म्हणाले तर नवल वाटायला नको. आणि त्यामुळे मित्रांनो, हा डाव आपण लक्षात घेतला पाहिजे. हा डाव हा या सोहळ्याला विघ्न आणण्यासाठी हे सगळं होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार jitendraawhad यांनी हे वक्तव्य केलं. खरं म्हणजे jitendraawhad यांना या असं वक्तव्य करण्याचं काही प्रयोजनच नव्हतं, कारण त्यांच्या मालकांनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं होतं की मला प्रभू श्री रामांच्या प्राणप्रतिष्ठेचे निमंत्रण आलं तरीही मी जाणार नाही, कारण मी सार्वजनिक ठिकाणी अशा सोहळ्यांमध्ये, धार्मिक सोहळ्यांमध्ये जात नाही. म्हणजेच त्यांनी प्रभू श्री रामांपासून दोन हात लांब राहण्याचा निर्णय घेतला होता. अशा वेळेस प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, ते बहुजनांचे होते असं म्हणण्याची jitendraawhad यांना खरंच गरज नव्हती. पण मनात राक्षसी वृत्ती शिरली की अशी वक्तव्य बाहेर पडत असतात आणि ती राक्षसी वक्तव्य jitendraawhad यांच्या मुखातून बाहेर पडली.
आता jitendraawhad यांचा तरी काय दोष? म्हणजे jitendraawhad यांना खाजगीमध्ये जर विचारलं की तुम्ही प्रभू श्रीरामांना मानतात का, तर ते असं म्हणतील की माझ्या दृष्टीने प्रभू श्रीराम हे शरद पवार आहेत. आणि शरद पवार jitendraawhad झोपडीत जाऊन मटण खातानाचे फोटो आपण बघितलेले आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर त्यांच्याच पक्षातल्या खासदार सुप्रिया सुळे या स्वतःही त्यांनी असं सांगितलंय की मी संकष्टी एकादशीलाही मटण खातो आणि त्यामुळे मांसाहार हा jitendraawhad यांच्या मनामनात बसलेला आहे. आणि मग त्यातून त्यांनी प्रभू रामाचं दर्शन घेतलं असेल तर तो दोष त्यांचा आहे का? तर निश्चितच मला असं वाटत नाही की तो दोष त्यांचा असेल. तो संगतीचा परिणाम आहे आणि त्या संगतीच्या परिणामातून मित्रांनो ऐन वेळेस त्यांच्यामधील राक्षस जागा झाला तर त्याला त्यात नवल वाटायला नको. आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, jitendraawhad हे विद्वान आहेत, त्यांनी डॉक्टरेट घेतलेली आहे आणि मध्यंतरी त्यांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारला होता की तुम्हाला हिंदू धर्माबद्दल काय माहिती? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला भगवद्गीता तोंडपाठ आहे आणि त्यानंतर त्यांनी यदा यदा शी धर्मस्य असं वाक्य उच्चारलं. मंडळी, यदा यदा ही धर्मस्य असं ते वाक्य आहे, पण jitendraawhadांनी शी करून टाकलं आहे की नाही? म्हणजे जिथे जमेल तिथे हिंदू धर्माला दूषणं लावणं आणि हिंदूंना खालून पाडून बोलणं, त्यांच्या भावना दुखावणं हे jitendraawhad नित्य नियमाने करत असतात. आणि त्यामुळे आता त्यांनी असं वक्तव्य केलं तर त्यात नवल वाटायला नको. अशी राक्षस मित्रांनो आता हळूहळू वाढत जाणार आणि ते या प्रभू श्री रामाच्या प्राणप्रतिष्ठेला अपशकुन करणार आहे. त्यांच्या दृष्टीने हिंदू आणि हिंदू धर्म याला कोणताही अर्थ नाहीये, कोणतीही किंमत नाहीये. आणि त्यामुळे देशातला बहुसंख्य जो प्रभू श्रीरामांना आद्य दैवत मानतो त्याला कसं दुखवता येईल, त्याला घालून पाडून कसं बोलता येईल, याकडे या सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आणि हे राक्षसी प्रवृत्तीची माणसं जसजसा मुहूर्त जवळ येत जाईल तसतसा अधिकाधिक हल्लकल्लोळ करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण त्यांना माहिती आहे मित्रांनो की जरी राजकारण खेळायचं झालं, आतापर्यंत जे राजकारण केलं ते सगळं मुस्लिम तुष्टीकरणाचं आणि हिंदूंच्या विरोधातलं राजकारण. आता हेच राजकारण आपल्यावर उलटतंय आणि अशा वेळेस मग जो हिंदू आहे त्याला घालून पाडून बोलायचं, त्याला विस्कळीत करायचं, त्याला विभक्त करायचं, त्याला जाती जातीत वाटायचं, असा या सगळ्यांचा डाव आहे. आणि तोच डाव jitendraawhad हे खेळलेले आहेत. अशा वेळेस आपल्या प्रत्येकाचं किंवा स्वतःला जे हिंदू म्हणवतात, जे प्रभू श्रीरामांचे भक्त आहेत, त्यांनी काय केलं पाहिजे? तर त्यांनी अशा वेळेस संयम बाळगायला पाहिजे. अशी वक्तव्य करणाऱ्यांना कुठलंच उत्तर न देणं हे त्याचं परफेक्ट उत्तर आहे. काहीही बोलायचं नाही, काहीही करायचं नाही, त्यावर प्रतिक्रिया द्यायची नाही, त्यावर व्यक्त व्हायचं नाही, गप्प राहायचं, पण मनात हे सगळं साठवायचं. कारण बदला घेण्याचा क्षण हा जवळ येत चाललाय. मे महिन्यात तुम्हाला जे अस्त्र मिळणार आहे हे अस्त्र मतदानाचं अस्त्र असणार आहे आणि त्या अस्त्राद्वारे या सगळ्या राक्षसांचा नाश करायचा आहे. आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारे वातावरण बिघडेल अशी कोणतीही कृती या क्षणी करायची नाहीये, कारण हे सगळे राक्षस त्यासाठी टपलेले आहेत. सर्वसामान्य हिंदू जो प्रभू श्रीरामाला दैवत मानतो, रामभक्त, हे सगळे बिथरतील, रस्त्यावर येतील आणि देशभरात अनागोंदीचा माहोल होईल. यासाठीच हे सगळे प्रयत्नशील आहे. आणि अशा प्रकारे जर अनागोंदीचा माहोल झाला देशात निर्माण, तर प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार नाही आणि या राक्षसी मनोवृत्तीच्या व्यक्तींची मनोकामना पूर्ण होईल. आणि त्यामुळे आताच प्रत्येकाने हे ठरवलं पाहिजे की अशा व्यक्तींवर व्यक्त व्हायचं नाही, गप्प राहायचं, पण अशा गोष्टी विसरायच्या नाहीत. ज्यांनी ज्यांनी आपल्या आराध्य दैवताला अशी दूषणं दिली ते सगळं लक्षात ठेवायचं. आणि घोडा मैदान लांब नाहीये, मे महिन्यात लोकसभेच्या निवडणुका होत आहेत आणि त्या निवडणुकीत मात्र मोठ्या संख्येने व्यक्त व्हायचं हे आता आवश्यक आहे. त्यामुळे असे राक्षस बोलत राहणार, असे राक्षस ओरडत राहणार, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. अशा राक्षसांचा वध करण्यासाठी तर आपण प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा करतोय आणि त्या प्राणप्रतिष्ठेनंतर असे राक्षस हे गायब होणार आहेत, त्यांचं अस्तित्वच नष्ट होणार आहे. मग ते राजकीय सामाजिक असेल अस्तित्व, ते नष्ट होणार आहे. आणि त्यामुळे प्रत्येक राम भक्ताने, हिंदूने आता संयम बाळगण्याची गरज आहे.
जितका होईल तितका संयम बाळगण्याची गरज आहे आणि या संयमातूनच अशा सगळ्यांना उत्तरं द्यायची आहेत. मंडळी, jitendraawhad यांच्या विरोधात भाजपचे आमदार राम कदम तक्रार करणार आणि अशी तक्रार करणं योग्य आहे, कारण तो लोकशाहीचा मार्ग आहे. जर तुम्हालाही शक्य झालं तर तुम्हीही अशी तक्रार करू शकता. लोकशाहीने जे जे अधिकार आपल्याला दिलेले आहेत त्याचा वापर आपण करू शकतो, पण अशा या राक्षसांच्या बिथरल्याने किंवा बिथरवण्याच्या प्रयत्नाने बिथरून न जाता सनदशीर मार्गाने आणि या राक्षसांना जेरीस आणण्यासाठी तक्रारी करणं, कोर्टात जाणं असे मार्ग निश्चितच अवलंबता येऊ शकतील. पण दुसरी ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो, की आज आपल्या संयमाचं फळ म्हणजेच प्रभू श्री रामांचं मंदिर अयोध्येत होत आहे. जर आपण एक तप संयम बाळगला नसता तर हे कदाचित शक्य झालं नसतं आणि त्यामुळे संयम हीच सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.